27 झाले. माझा कधीच पास झाला असता टेंडर, पण मी कुठे व्हिडिओ टाकतोय.
हा. म्हणजे 2000 पुढे गेले आता.
इकडे 5000
आता मग
मग कर. पब्लिक गेला ना रे माझा असा.
एकदा मॉनिशन झालं ना तुझा, हे टेन्शन नाही मग.
अरे मॉनिटाईज झाला आपला चॅनल कधीच. गेल्या वर्षी गणपतीत आपला 12 दिवसाचे गणपती विसर्जन झाले आणि दुसऱ्या दिवशी नाही का ते अनसुड असतात तेव्हाच झाला ते.
हा.
आपला आवाज येऊन दे आणि आला पण बंद केला. हा एक स्पॉट भारीच लागलाय इथं. जाताना फक्त मला गाणी देऊन जा.
ते पोरं काय खाणार नाही. आता लोणी डोसा वगैरे पाहिजे.
आयला तुला काटलेट पाहिजे, काटलेट चिकन केटलेट का काय?
तिकडेच आहे इंदिरा गांधीची इथं. मी अरे ते लोणी डोसा वगैरे पाहिजे, ते तिकडेच आहे.
चिपळूणची चौपाटी फेर आहे आमच्या गुहागरच्या चौपाटीपेक्षा.
पण वाळून आहे, वाळून आहे फक्त.
हा वाळून आहे पण स्पेशल भेळवाले हे बघ इथं आहे, हे बघ पाठीमागं हाय करा हाय. <laughs> हे मेन मालक हाय नाही करत आहे. जातात येत आहेत. चिपळूण चौपाटी. आयन कुठे चाललाय? इकडेच आलाय असं फिरायला, चिपळूणची चौपाटी बघायला खास. यो बघ चायनीज सेंटर वाला, आयला चायनीज आहे तो.
तो पण चायनीज वालाच आहे.
तो तरी विचार एकटा किती काम करणार.
हा बघ. चिपळूणचे गाढाव. मला वाटलं मामा कुठं आला लगेच. ही जुनी काय भारीच वाटत होती वाळायला. सगळं माझ्याकडनं अल्बमच बुडाला तर काय, मोबाईल फॉरवर्ड.
ती पहिली सिरियल काय मस्त होती.
भारीच होती.
आताची हे आहे, हिच्या दोन बायका, त्याच्या दोन बायका.
नाही पहिला भारीच होता रे.
हिचं लग्न लहानपणी झालं.
हा पवनतळ ना, पवनतळ ना, हा पवनतळ आम्ही लहान असताना इथे यायचो.
पवन तळाव
सुधारलं नाही.
तेव्हा ते सुधारलं.
काय विषय असायचा इथं पवनतळा? एक
पवन तर का, पवन तर तो त्याला म्हणतात ना.
कुत्रा आहे रे छोटा, सावकाश नको राम. शेवटी आपण तिथे आलो रे फिरून फिरून.
ते पण म्हटलं भेळवाला उघडा ते पण नाही.
ही बघ, ही सट्ट गाडी.
आज बंद आहे.
हो.
ही भेळ चालली आहे.
झोका उंच माझा झोका.
ह्याला ह्याला विचार थांबा, ह्याला हा कधी उघडतो?
ह्याला ह्याला विचार, या पोराला सिगरेट.
हा
पानशॉप पुढे तर पानशॉप.
म्हणला
आणि भेळवाले कधी येतात दादा?
हा कुठे यायला विचारतेस? पानपट्टीला आतमध्ये
हो दादा, भेळवाले कधी येतात? आता येतील 8
कन्फर्म नाही. तू तिकडे चल.
चालेल.
फोन नंबर नाही दादा.
कन्फर्म नाही म्हणजे
अरे काय सांगू शकत नाही किती आता येतो बोलतोय.
5 वाजता येतो. तेव्हा त्यांना काय,
एक काम कर, आपण चिपळूणला आता अभिषेकलाच घुसूया चला.
हा संध्याकाळचं जेवून जाऊ,
अनिकेत दादाच्या लग्नाची पार्टी.
संध्याकाळचं जेवून जाऊ.
मका. अरे
नाही पण
काय हलवा काय?
कुठे
आम्ही इथे एकदा बिर्याणी खाल्लेली, भारीच होती. इथं कुठेतरी तो तिकडं तिकडं होता बिर्याणी. आहे तो काय
कुठे रे?
हे गाडी डायरेक्ट अभिषेकच्या इथे.
इंदिरा संस्कृती.
इथे इथे राहते ना, इथे राहते आणि इथे राहू आधी.
तिथे लाव.
कुठं राहतो जातो? तिथं होती जागा.
रोहिणी डोसावर आणून उघडच नाही अजून.
5 वाजता येतात सगळी, ते काय आता चालू करताय.
पटकन बोला रे काय तू.
ड्रायव्हर आमचा कंटाळला. आता मी बसू काय? ही गाडी चालली नाही ना रे व्यवस्थित महिंद्राची.
नाही ते बसलं.
त्याला उघडून बघा अभिषेक उघडलाय का.
कुठला अभिषेक?
इकडे अभिषेक आहे तो.
अभिषेक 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 उघडा आहे.
तो अभिषेक नाही, तिकडचा म्हणत नाही अभिषेक हिटला म्हणतोय.
हा तो काय उघडा आहे?
चल चल
ए टेकतच काय माझ्यावर?
हे काय करणार आहे?
चल तिकडे चल. हं?
हे काय करणार आहे?
लोणी डोसा मला चालू करतोय आता आणि लवकर आलोय आपण.
बुवा चिपळूणकरांना आम्हाला सांगा रे, चिपळूणच्या काय चौपाट्या कधी चालू होतात?
होय, आमच्या आपल्या सकाळी 7 वाजल्या,
आम्ही आम्ही आपलं फिरतोय बघा इकडं. आई शपथ, तोच आहे का रे?
आमच्या दुकानात 6 वाजल्यापासून चालू.
नाही नाही,
सँडविच झालं की विचार, सँडविच साधा सँडविच साधा सँडविच साधा सँडविच
मी सँडविच मका खाऊ नका, मका
त्याला फ्राय बी काय नाही, साधा.
चला उतरा.
तर बलगल पाहिजे का बर्गर पाहिजे?
त्याला का वर करायची शिस्त आहे की नाही?
हा हे विषय काय?
अरे बटन आहे ना तुझ्या हातात.
अभिषेक पाणीपुरी सेंटर फिरून फिरून आम्ही तिथंच आलो बघा.
ए मी काय बोलतोय, कॅप्शन काय, गुहागरकर आले चिपळूणात <laughs> भेल खाण्यासाठी.
नाही, घागर आले, निघून गेले,
फिरत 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 आले, शेवटी आलो तर आम्ही इथंच.
फिरून निघून गेले.
फूड कुठला, फूड कोर्ट किंवा अभिषेक, हे बघ.
अभिषेक पाणी.
<laughs> अरे वैताग रे चिपळूणचा ट्रॅफिक बघा.
आपण इथे येऊन सांगतो बसलं काय काय करतो
हे झालं असेल,
हे झालं असेल.
तुला काय व्हायचं आहे? काय म्हणतोय तुम्हाला?
काय विषय
शाळेत खाणार तू पण?
वडा आज दिवसभर मला वडापावर ठेवला नाही.
इलाज नाही रे. सक्का मित्र सख्या मित्रासाठी काहीतरी करतोय, ड्रायव्हिंग करतोय. कसं आहे ना, चिपळूणात येऊन पण आम्ही शेवटी उपाशीच जाणार असं वाटतंय.
हा, हे काय आम्हाला काय देण्यात नाही.
<coughs> तुम्ही सांगा जरा ह्यांना काय बोलताय ते.
काय बघा, आम्हाला इथे चिपळूणला आणतात, मी काही देत नाही. ते सावर्डेकर
फक्त आम्ही असं ते सावर्डेकर आपले चिपळूणचे, सॉरी गुहागर समुद्र किनाऱ्याचे फेमस भेळवाले, अन्नपूर्णा सेंटर.
बघा चौपाटीचे. हा हा, चवीने देणार काय, चवीने खाणार त्याला अन्नपूर्णा देणार.
हा अन्न देणार. आणि आम्हाला इथं आता उपाशी फिरवतो
बघा बघा, पेशंट आहेत ते.
नाही. पण कोण जर लाईव्ह मध्ये असेल ना चिपळूणचा, तर चिपळूणवाल्याने आम्हाला जरा सांगा, सजेशन द्या की चिपळूणच्या चौपाट्या किती वाजता उघडतात, कारण आम्ही इथं आता नुसता फिरतोय, अर्धा तास झाला आम्ही फिरतो आहे.
हा हा,
आमच्याकडे आता नाही की गुहागरला आलात ना की तुम्हाला हवं तिथं त्या चौपाटीवर. वेगळंच फिरणं झालंय बघा. आकाशात झाडू मारतोय. काय करावं आम्ही?
तुम्ही तयार असेल की नाही काय माहिती.
वहिनी गेल्या तिथं पुढे करायला. आमची गाडी इथं पार्क आहे आणि आम्ही आता इथं वाट बघतोय. सगळ्यांची पोटा खाली झाली. <clears throat> पोट पोट आतमध्ये घे, पोटा खाली झाली. <clears throat> काय करतोय? चला, पिंजरं करून काय फायदा रे यांचा? माझ्याकडे असं आहे, घरात आहे <laughs> नेलेला. काय कचरा नाही काय नाही, कचरा शेवटी बाहेरच आहे, आजूबाजूला कचरा आहे. तर शासनाचे पिंजरं कचऱ्यासाठी बनवलेले आहेत, पण तो कचरा आतमध्ये न टाकता त्याच्यात पाठीमागे समोर ठेवलेला आहे बघा. म्हणजे काय हा विषय?
चला या इकडे बघूया.
आणि तिथं बघ आधी काय विषय. हे ये की
काय पाणीपुरी होते? ए, तू पाणीपुरी ना?
हे दोघं कुठे गेली बघ.
पाणीपुरी.
काय आहे, पाणीपुरी आहे की भेळ आहे काय?
पाणी.
अगं काय हो?
भेळच घे.
आता पाणीपुरी खाऊन बघ ती पहिला.
आपण एकच हे होत नाही. नाराज झालेले व्यक्तिमत्व आमचे दादा.
तुला भेळ पाहिजे ना?
हो.
तो इथे खाणारा पब्लिक आहे ना, इथे खाणारा पब्लिक आहे, तो तिकडे जाऊ शकत नाही.
आपल्या कॉर्नरला.
नाही, त्या त्या रोड
हा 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 तोच तोच. मग त्यांनी इथं टाकला ना,
इथे काय समज काय, इथे कसं लोक खायची पळायची, चला बाजारात चला येऊ.
इथं टाकला पाहिजे होता. आणि आज चौपाटीचा स्पॉट पहिला.
काय काय लोक गाडी घ्यायला घाबरतात ना, गाड्याचं भाडं नाही दिलं तर.
गाड्या काय?
गाड्या अशीच ना पाहिजे, गाड्याचं भाडं नाही दिलं तर.
अरे हा हा हा. आणि आता जास्त काय चालतंय की अशा हातगाड्या टाकूनच चालू आहे.
चुकीचं ना, भाडे गाडी घातली ना भाड्याने. हे हे डेव्हलपमेंट कसं होणार मग?
पण पूर्ण रिनोव्हेशन पूर्ण केलेलं आहे बुक सगळं. पब्लिकच वाटत नाही. आहे का व्यवस्थित? गोड गोड.
गोड असतो.
तिखट तिखट. आम्ही खाणार फक्त ते वाघरचीच. हे बघा, तुम्हाला दाखवून खाता बा. मस्त आहे रे.
हो ना.
मी खाऊन बघ, लय भारी. तो जुन्यातला एकदम हे आहे समोर. पब्लिक गेला कुठं?
तर या इथं इथं साडी भेटेल चांगली. इथं.
काय पहिला स्पॉट वाटायचा ना इथं.
चिपळूणकरांची भेळ.
अजून लाईव्ह आहे.
अनिकेत आणि रमेश दादा सावर्डेकर हे खास आलेले आहेत आपल्या चिपळूण मधल्या अभिषेक सेंटरची पाणीपुरी खाण्यासाठी आलेले आहेत. एक खाल्ली आणि ढेकर आला. का दाखवून खाता पण त्याला? हा, दाखवून का खाता आहे? बिचारा टेन्शन मध्ये आहे आल्यापासून. आज मस्त फिरणं झालंय, भारी आहे, मस्त टेस्ट आहे. त्याला बोल तू इकडं कर चालू, आतमध्ये राहण्यापेक्षा आहे ना. यांचं मेनू कार्ड आहे, दिसतच नाही बघा.
त्याची दुकान आहे काय?
नाश्ता, नाश्ता की प्लास्ता पास्ता? फूड कोर्ट इकडे आहे. Pasta self service.
साधा का? जास्त का?